भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश घोडे मित्रमंडळ व अजमेर सौंदान ग्रामपंचायत संयुक्त विद्यमाने एकशे एकावन्न लाभार्थ्यांना मोफत उज्ज्वला गॅस कनेक्शन वाटप अजमेर सौंदान येथे सहा ऑक्टोबर रोजी करण्यात येणार असून नवीन लाभार्थ्यांची नोंदणी त्याच दिवशी करण्यात येणार आहे. भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश घोडे यांनी पुढील आवाहन केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा प्रतिनिधी.
जय श्रीराम. राकेश घोडे, ओम गुरुदेव एच पी गॅसतर्फे भाजपा उपजिल्हा अध्यक्ष तसेच अजमेर सौंदाणा ग्रामपंचायत यांच्या सहयोगाने अजमेर सौंदाणा येथे देवी मंदिरजवळ सहा ऑक्टोबर सकाळी दहा वाजता उज्ज्वला गॅसविषयी मार्गदर्शन शिबिर तसेच लाडकी बहीण जी योजना आहे त्याचे मोफत गॅस संदर्भात मार्गदर्शन होणार असून एकशे एक्कावन्न लाभार्थ्यांना मोफत गॅस आपण वाटणार असून राकेश घोडे मित्र मंडळातर्फे सदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त बागलाणवासियांनी सहभाग घेऊन त्याचबरोबर नवीन नाव नोंदणीसुद्धा तिथं उपलब्ध असणार आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी नाव नोंदणी करून पुढील लाभ घेण्यासाठी केंद्र शासनाची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेऊन आपल्या फायदा करून घेणे. धन्यवाद. जय अंबे.